सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
परिवारामध्ये त्या ठिकाणी प्रवेश करतो आहोत आणि हा प्रवेश करत असताना आपण मगाशी ऐकलं असेल संवाद मेळाव्यामध्ये सुद्धा अनेक माझ्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी मागणी केली किंवा पाहिलं असेल की सर्वसामान्य परिवारातील, सर्वसामान्य कुटुंबातील सर्व माझे सहकारी त्या ठिकाणी आहेत, कोणी मोठ्या परिवारातील मोठ्या कुटुंबातील नाहीये आणि सर्वसामान्यांचे सर्वसामान्य प्रश्न जे चुटकीसरशी सोडवले जाऊ शकतात, जे दोन हजार एकोणीस पर्यंत एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून आणि या परिवारातला सदस्य म्हणून मी सोडवायचे प्रयत्न केले. सासवड नगरपालिका असेल, जेजुरी नगरपालिका असेल, जी देशामध्ये पहिली आली, एकोणीसावी देशामध्ये आली, वेगवेगळ्या विकासाच्या माध्यमातून, पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या माध्यमातून, वेगवेगळ्या सहकारी संस्थांच्या माध्यमातून समाज माणसातले छोटे छोटे प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला. दोन हजार एकोणीसला मला त्या ठिकाणी या तालुक्याचं प्रतिनिधित्व करायची संधी मिळाली आणि ही संधी मिळाल्यानंतर अनेक प्रश्न, अनेक गोष्टी आणि विकासाची दारं मला वाटलं की आपल्या पुरंदर तालुक्यासाठी खुली झालीत, हवेली तालुक्यासाठी खुली झालीत आणि त्या भावनेतनं निस्वार्थीपणे गेली पाच वर्ष मी त्या ठिकाणी तळागाळापर्यंत शासकीय निधीच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या निधीच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या निधीच्या माध्यमातून तळागाळापर्यंत प्रत्येक गावापर्यंत पोहोचायचा प्रयत्न केला. अनेक संकल्पना मांडल्या. मला मुद्दामून सांगायचं की जलजीवन मिशनमध्ये महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के गावं बसणारा तालुका म्हणजे पुरंदर तालुका आहे. कोविडच्या काळामध्ये आम्ही काय काम केलं याच्यापेक्षा जास्त देशामध्ये दुसऱ्या नंबरला सगळ्यात अगोदर बहिरवाडीसारखं आदिवासी गाव हे शंभर टक्के ग्रामीण संस्थेच्या माध्यमातून लसीकरण करायचा पुढाकार आम्ही त्या ठिकाणी घेतला. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी त्या ठिकाणी कृषी भवन हे प्रत्येक गावापर्यंत नेऊन त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये पूर्वीप्रमाणे चावडीप्रमाणे त्या ठिकाणी कृषी भवनमध्ये चर्चा घडाव्यात शेतकऱ्यांच्या, याच्यासाठी प्रयत्न केला. अशा कितीतरी संकल्प, पानंद रस्ते, भोसलेवाडी असेल, भापकर मळा असेल दिव्याचा, किंवा अनेक ठिकाणी पानंद रस्ते त्या ठिकाणी सुरू करण्याची संकल्पना मांडली. त्या काळामध्ये काही पानंद रस्ते आम्ही आमदार निधीच्या माध्यमातून, इतर निधीच्या माध्यमातून केले, परंतु हे पानंद रस्ते आणि ह्या सगळ्या सर्वसामान्य माणसांच्या सर्वसामान्य समस्या पिण्याच्या पाण्याची समस्या, शेतीच्या समस्या ह्या सगळ्या घेऊन सातत्याने गेलो, परंतु काही ठिकाणी काही समस्या सोडवल्या गेल्या लोकप्रतिनिधी म्हणून, काही समस्या रखडल्या गेल्या, काही समस्या होऊ शकल्या नाही. आज पुरंदर तालुका खऱ्या अर्थाने विकासाच्या दाराकडे उघडला गेला. विमानतळासारखा अतिशय विकसित असा प्रकारचा प्रोजेक्ट त्या ठिकाणी येतोय, परंतु तो थबकतोय, वेगळी दिशा त्याला दिली जाते. ह्या सगळ्या गोष्टी बदलण्यासाठी गुंजवणीचं जे पाणी आहे आणि गुंजवणीच्या पाण्याबरोबरच मगाशी मी माझ्या लोकांना संबोधित करताना सांगितलं त्याप्रमाणे नीरा आणि गुंजवणीचं एकत्रित पानं कऱ्हेच्या पा पात्रामध्ये त्या ठिकाणी आणण्यासाठी जो राष्ट्रीय पातळीवरती देशाचे पंतप्रधान आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा, आदरणीय मोदी साहेबांचा जो संकल्प आहे नदीजोड प्रकल्प, त्याच्या माध्यमातून ह्या दोन नद्यांचं मनोमिलन त्या ठिकाणी व्हावं याच्यासाठी हा नदीजोड प्रकल्पातनं कऱ्हेचं संपूर्ण खोरं आज जसं शंभर टक्के या जुलैच्या पहिल्या आठवड्यात भरले, अशा प्रकारे सातत्याने दुथडी भरून कऱ्हा नदी व्हावी ही संकल्पना त्या ठिकाणी आहे. पुरंदरचं विमानतळ आहे, पुरंदरच्या आर टी ओचं जे ठिकाण आहे त्या ठिकाणी दे महाराष्ट्राच्या पातळीवरती त्या ठिकाणी मोठ्या प्रकारचं आर टी ओचं एक चांगला ट्रेनिंग सेंटर व्हावं, जेणेकरून रोजगार माझ्या भागामध्ये वाढेल. एम I D सीची वेगवेगळे क्लस्टर्स ज्याची रचना मागच्या काळामध्ये मागच्या सरकारकडे दिली होती ती रचना परिपूर्ण व्हावी, अशी विकासाची विविध कामं, त्याचबरोबर सासवड आणि जेजुरीमध्ये एक वेगळी विकासाची गती आम्ही घेतली होती, परंतु अचानकपणे त्या सगळ्या गोष्टींना एक फुलस्टॉप किंवा ब्रेक त्या ठिकाणी लागलाय किंवा त्याची दिशा बदलण्याचा प्रयत्न होतोय. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावरती विकासाला खीळ बसल्यासारखी कुठेतरी वाटती आणि मला वाटतंय की जे माझे सर्वसामान्य परिवारातील सदस्य आहेत त्यांच्या सर्वसामान्य समस्या आणि मोठ्या प्रमाणावरती स्वतःला सक्षमपणे उभं करण्याचं काम जर कोण करू शकत असेल तर तो भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी करू शकतो. आणि म्हणूनच त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी एकत्रितपणे मोठ्या मंथनातनं त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये जाण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला उद्याच्या सोळा तारखेला. अधिक बोलण्यापेक्षा मला वाटतं खूप वेळ झाला, आपण थांबलेला सगळे मंडळी, त्यामुळे आपण जे काही प्रश्न विचाराल त्याला उत्तर द्यायचं काम मी त्या ठिकाणी करेन. आपल्याला विनंती आहे, जर आपल्या मनात काही प्रश्न असतील तर ते विचारावे.
भाजपमध्ये जाण्यापूर्वी आपली.
भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये जात असताना कुठल्याही पदाच्या संदर्भात त्या ठिकाणी चर्चा झालेली नाहीये, तर विकास कामांच्या संदर्भात माझा पुरंदर तालुका आणि हवेली तालुक्याचा दक्षिण भाग आणि फुरसुंगी आणि उरळी या नगरपालिका, सासवड जेजुरी नगरपालिका यांचा विकास, यांच्याबाबतचा निधी, यांच्याबाबतच्या नवीन योजना ह्या सगळ्यांच्या बाबतीत त्या ठिकाणी चर्चा झाली आहे. आणि मला त्या ठिकाणी निश्चितपणे खात्री आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी साहेबांनी आणि त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी दिली की ह्या विकासाच्या बाबतीमध्ये आमच्या परिवाराचं म्हणजे भारतीय जनता पक्ष परिवाराचं ध्येय धोरण आणि तुमचे विचार हे एकच आहेत आणि निश्चितपणे याच्यामध्ये वेगळं काही मंजुरी देण्यासारखं नाही आहे. आपण या आपण ते एक्झिक्यूट करा आणि चांगल्या प्रकारचं तळागाळापर्यंत एक वेगळं मॉडेल पुरंदर हवेलीचं आपल्या महाराष्ट्रासाठी त्या ठिकाणी द्या.
सर, महाविकास आघाडीसाठी महाविकास आघाडी किंवा काँग्रेसमध्ये तुम्ही नाराज होता, याची प्रमुख कारण काय?
जो भाजपमध्ये प्रवेश करतो,
मी एकोणीसशे माझ्या शहात्तरचा जन्म आहे आणि माझे वडील एकोणीसशे ऐंशी पासून काँग्रेस पक्षामध्ये त्या ठिकाणी आहेत. मला वाटतंय दोन हजार सहा सात नंतर पक्षाच्या कार कामकाजामध्ये की पक्षाच्या म्हणण्यापेक्षा सासवड नगरपालिका, पंचायत समिती याच्या निवडणुकांपुरता मी मर्यादित होतो. दोन हजार नऊला पहिल्यांदा मी त्या ठिकाणी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल. त्या काळामध्ये सुद्धा पहिल्यांदा मी त्या ठिकाणी पक्षाच्या शी संबंधित मी दोन हजार नऊला झालो. अपक्ष म्हणून निवडणूक लढवल्यानंतर एक काही प्रकार झाले होते ज्याच्याबद्दल मला, माझ्या वडिलांना आणि माझ्या परिवाराला सातत्याने बदनाम केलं गेलं काँग्रेस भवनमध्ये. तो एक राजकारणाचा भाग होता असोत, परंतु ह्या सगळ्या गोष्टींमधनं सुद्धा दोन हजार चौदाला सुद्धा आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, दोन हजार चौदाला सुद्धा काँग्रेस पक्षाच्या फॉर्म भरायच्या अगोदर दोन हजार चौदाला मी अपक्ष निवडणूक त्या ठिकाणी लढवलेली होती. दोन हजार चौदाला आघाडीमध्ये त्या ठिकाणी बिघाडी झाली आणि काँग्रेस पक्ष वेगळा लढला आणि सगळे पक्ष वेगवेगळे लढले आणि दोन हजार चौदाला त्यावेळेस मला तिकीट मिळालं आणि फॉर्म भरल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाचा फॉर्म भरला, कारण आम्ही काँग्रेसच्या विचारांच्या बरोबर पूर्वीपासून माझे वडील असतील, आमच्या परिवारातील सगळे सदस्य त्या ठिकाणी होते. कारण काँग्रेसची संघटना, काँग्रेसचा परिवार हा संस्थात्मक, संघटनात्मक त्या काळामध्ये होता आणि म्हणून आम्ही त्या सगळ्या विचारांच्या बरोबर होतो. आज कुठेतरी वाटायला लागलं आणि ज्या परिवारामध्ये मी आज जातोय त्या परिवारामध्ये सुद्धा आज केवळ संस्थात्मक आणि इन्स्टिट्यूशनल काम आहे, संघटनात्मक काम आहे, म्हणून केवळ मी त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचा विचार त्या ठिकाणी केला.
भाजपमध्ये जाताना जरी सार्वजनिक काम सांगितलं जातं, मात्र वैयक्तिक अडचण होती असं अनेक वेळा तुमचेच जे आधी पक्षामध्ये होता अशी सांगायची. नेमकी संजय जगतापांची अडचण काय?
आता मला त्या सर्वांना त्या ठिकाणी सांगायचंय, माझं कार्य, चरित्र, माझा व्यवसाय, माझी संस्था, माझ्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. कुठल्याही गोष्टी आणि कुठलाही शब्द राजकारणामध्ये जरी असलो तरी राजकारण मी कधी केलं नाही.
मी प्रत्येक गोष्टीचं भान ठेवून जो विषय मांडला, लोकांच्या समोर जर एखादा विषय घेऊन गेलो तर त्या विषयाला तडीला न्यायचं काम मी त्या ठिकाणी केलंय. आणि आजही मी कुठलाही विषय वैयक्तिक, कुठलाही पर्सनल परिवाराचा माझा वैयक्तिक एकही प्रश्न, एकही कंडिशन न सांगता हे जे लग्न, ही जी सोयरीक ठरली आहे ना आमची, म्हणजे आमच्या परिवाराची आणि भारतीय जनता पक्षाच्या परिवाराची ही सोयरीक ही बिगर हुंड्याची सोयरीक ठरली. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कोणीही बोट मला वाटतं दाखवू शकणार नाही, कारण याच्यामध्ये कुठली मागणी आम्ही त्या ठिकाणी केली नाहीये. आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्था, सासवड असेल, जेजुरी असेल, फुरसुंगी उरळी असेल त्या ठिकाणी, त्याचबरोबर जो पुणा कॉर्पोरेशनचा भाग आहे, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आहेत, ह्या सक्षमपणे त्या ठिकाणी उभ्या करायच्यात. आणि आज जर मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी नाही होऊ शकलो तरी सुद्धा आज मी या संस्थांच्या माध्यमातून माझ्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन जी विकासाची कामं थांबली आहेत, जी विकासाची गंगा आमच्या भागामध्ये यायची थांबली आहे, ती परिपूर्ण करायचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. आणि मी जाहीरपणे या ठिकाणी सांगतो, संजय जगताप दोन हजार एकोणतीस पर्यंत पुन्हा विधानसभेची निवडणूकच लढणार आहे, त्याच्या अगोदर कुठलंही पद मी स्वीकारणार नाही.
तुम्हाला दोन हजार एकोणीसला उमेदवारी मिळेल याची खात्री आहे काय?
भाजपमध्ये जाताना तुम्ही अनेक कार्य
दोन हजार एकोणीसला तुम्हाला उमेदवारी मिळेल, सॉरी एकोणतीसला तुम्हाला खात्री, दोन हजार एकोणतीसला तुम्हाला उमेदवारी मिळेल याची तुम्हाला आश्वासन दिलंय का, खात्री आहे का?
एकोणतीस.
दोन हजार एकोणीसला दोन हजार एकोणीसला आणि दोन हजार चोवीसला तरी तुम्हाला पत्रकार बांधवांना खात्री होती का की मला उमेदवारी मिळेल म्हणून?
एकोणतीस एक.
दोन हजार चोवीसलाही मी पक्षाचा जिल्हाध्यक्ष असताना माझ्या उमेदवारीवरती बोटं दाखवली गेली होती.
ते कोणाच्या माध्यमातून केलं गेलं?
त्याच्यामध्ये सगळं
अनेक दिवसापासून चर्चा आहे की नेमकं त्याला दोष कोणाला देणार तुम्ही?
नाही, कोणाच्या माध्यमातून गेल, मी दोष कोणालाही आज देणार नाही. मी एक सांगतो, मी पारदर्शक आहे, स्वच्छ चारित्र्याचा आहे, मी समोरासमोर राजकारण करतो, मी लोकांना जे सांगतो मी खोटं बोलत नाही, त्यामुळे मला संध्याकाळी मस्तपैकी झोप लागते, मला कुणालाही विचारायला जायला लागत नाही. मी कधी कुठला प्रोटोकॉल त्याच्या बाबतीमध्ये म्हणजे खोटं बोलणाऱ्यांना मला कधी पाळायला लागला नाही. या तालुक्यामध्ये कधी मला कुठल्या पोलीस स्टेशनला फोन करायला